नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, पुणेकरांसाठी पुण्यातल्या सगळी झाडं, नद्या किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. विशेष करून पुण्यातील नदी जी आहे, जिला लाईफलाईनसुद्धा म्हटलं जातं, मुळा मुठा जे काय आपण पुण्याच्या ह्याच्यामधनं जाते, तर त्या संदर्भातले सुद्धा बरेच नागरिक महानगरपालिका चुकीचं करते ह्या नद्यांच्या बाबतीत, अशावर त्यांचं आंदोलनच चालू आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असाच आहे, त्या ह्या सगळ्या गोष्टीशी संबंधित आहे. विशेष करून नाला. तुम्हाला मी ह्यासाठी मुद्दाम सांगतो की एका ठिकाणी नाला हा बुजवण्यात आलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक वेळ सबस्क्राईब करू नका, पण कॉमेंट मात्र नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाला बुजवण्यात आला आहे हे ऋषिकेश गायकवाड म्हणून एक नागरिक, सजग नागरिक ज्याला म्हणतात, जागरूक नागरिक,
सर्वांना जय maharashtra. मी ऋषिकेश गायकवाड, रयत maharashtra जनरल कामगार संघटनेचा प्रभारी.
यानं याबद्दलचं आंदोलन करत आहे, विरोध करत आहे पुराव्यानिशी. त्याच्याकडे पुरावा आहे की एक नाला जो आहे तो बुजवून त्याच्यावर बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. ऋषिकेश गायकवाड जे आहेत ना, त्या व्यक्तीनं इतकं छान एक हाती लढा दिलेला आहे. मित्रांनो, तर कसं माहिती काय, महानगरपालिकेशी संबंधित असल्यामुळे त्यांनी ही तक्रार केली की हा नाला बुजवण्यात आलेला आहे. तर सगळ्यात आश्चर्य म्हणजे महानगरपालिकेने ह्याची दखल घेऊन त्या संबंधित बिल्डरला नोटीससुद्धा पाठवलेली आहे. मित्रांनो, हे फार महत्त्वाचं मी सांगतो, नोटीस महानगरपालिका जेव्हा पाठवती तेव्हा त्यांना ते पटलेलं असते, तक्रार पडलेली असते आणि ते पुराव्यानिशी. उगाच असे नोटीस पाठवणार का? आणि अशी जर पाठवत असेल तर त्या अधिकाऱ्यांची सुद्धा चूक असू शकते. तर मी हे सांगतो की नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि पुढे त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. की त्या नोटीसवर कारवाई नाही झाली म्हणून ऋषिकेश गायकवाड परत गप्प बसणाऱ्यापैकी व्यक्ती नव्हती. त्यांनी काय केलं, अगदी आमरण उपोषण केले, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, वेगवेगळ्या ठिकाणी केले. शेवटी वैतागून त्यांनी महानगरपालिकेच्या बाहेर दोन हजार चोवीसच्या जुलैमध्ये जुलैमध्ये हे एक आंदोलन केलं आणि ते आंदोलन टी व्ही टेननं पूर्ण चित्रीकरण करून त्याचं ते प्रदर्शित केलेलं आहे. त्याला महानगरपालिका आणि त्यांनी त्या आंदोलन ते त्यांच्यापर्यंत पोचलं, त्याप्रमाणे त्यांनी त्याचं हिअरिंगही घेतलं. मित्रांनो, त्याचं हिअरिंगही घेण्यात आलं. हे ऋषिकेश गायकवाड यांचं पहिलं यश आहे. पण हे हिअरिंगसुद्धा तुम्हाला मी तिथे ते कव्हर करायला गेलो होतो, पण त्यावेळी कव्हर करून देत नव्हते. आतमध्ये फक्त ठराविक लोकं बसत होते. सगळे कोण कोण लोकं बसले आहेत ते चीफ इंजिनियर जे मी म्हणतो प्रशांत वाघमारे साहेब आहे, त्यांच्या केबिनमध्ये हे हिअरिंग झालं, त्यामुळे तिथं सी सी टी व्ही आहे. तर तुम्हाला पारदर्शकता पाहिजे ना, तर अजून एक त्याला वर्षसुद्धा झालेलं नाही आहे ह्या हिअरिंगला, ते सुद्धा आम्हाला उपलब्ध व्हावं, ऋषिकेश गायकवाड ह्यांना उपलब्ध व्हावं अशी मी टी व्ही टेनतर्फे विनंती करतोय. पण त्याचबरोबर त्या हिअरिंगला सुद्धा आता जवळजवळ सात आठ नऊ महिने झाले असतील, तुम्ही बघा ते. तर त्याच्यावर पुढे काय झाले, कसं झाले याबद्दल अतिशय गुप्तता पाळली जाते. मी स्वतः यातल्या संबंधित अगदी येवलेकर साहेब असतील त्यांनाही भेटलोय वगैरे.
सर, नाला हरवला आहे हा एक विषय झाला होता. बाहेर म्हणजे आंदोलनाला बसले होते. तुम्हाला विषय माहिती आहे, मलाही विषय माहिती येतो. तर त्याच्यावर हिअरिंग वगैरे झालं, पुढं काही होत नाही.
पण याच्यावर फक्त कारवाई चालू आहे, कारवाई चालू आहे, कारवाई चाल चालू आहे एवढं सांगितलं जातं आहे. नवाली साहेब सगळे अधिकारी याच्यावर मोघम उत्तर देत आलेले आहेत. मला तरी मी अगदी पूर्ण फॉलोअप करून सुद्धा याच्यावर असं खंबीर असं काही उत्तर मिळालं नाही त्यांचं. आणि आणखीन एक त्यांच्याकडे मार्ग असतो ते म्हणजे दुसऱ्या अधिकाऱ्यांवर ढकलणे. म्हणजे सुपरिटेंडंट असेल तर ते चीफ इंजिनियर ढकलणार, चीफ इंजिनियर असतील तर ते खालच्या अधिकाऱ्यांवर ढकलणार, असं ते होत आलेलं आहे. त्यामुळेच मी नेहमी म्हणतो की शूटिंग घेणं या सगळ्या गोष्टीचं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या आत्ता लक्षात येणार आहे. आणि आता शूटिंग सगळी करू शकतात ह्याचा तर वनवा पेटलेला आहेच, त्यावर आपण नंतर बोलणार आहोत. पण आता परत ह्या विषयावर येतो. तर मित्रांनो, आणखीन एक चांगली म्हणजे सत्तावीस तारखेला एक घटना घडली. जे विटकर साहेब आहेत त्यांनी मी शूटिंग घेतोय म्हणून माझ्यावर खूप बंधनं लादायची म्हणून त्यांनी म्हटलं की तुम्ही शूटिंग घेऊ नका, आम्ही तुम्हाला लेखी देतो असं ते म्हटले, कारणासहित लेखी देतो.
सोमवारी लेखी देणार आहे, तुम्हाला इथं परमिशन नाकारलेली आहे. तुमच्या मी टी व्हीवरती सांगितलेलं आहे की तुम्हाला सोमवारी सकाळी तुम्हाला लेखी देण्यात येईल.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल आणि मला तर आश्चर्य वाटलं होतं की लेखी काय देणार, कारण का शूटिंग करू नये हे संविधानाच्या विरुद्ध होऊ शकतं. तर त्यांनी काही ठराविक नियम पा हे करून त्यांना असं वाटतं की तेच फक्त हुशार आहेत, त्यांनी असं ठराविक नियम घालून मला ते पत्र दिलेलं आहे. अगदी विटकर म्हटल्याप्रमाणे तीन तारखेचं ते पत्र आहे, पण मला त्यांनी तीन तारखेला दिलं नाही, कारण का त्यांनी त्याच्यामध्ये माझा नंबरसुद्धा चुकीचा मेन्शन केला होता. तर ही त्यांच्या पद्धती आहे. मला पण ते पत्र मिळालं, मी ठीक आहे म्हणतो, पत्र मिळालं ते सुद्धा तुमच्यासमोर मी दाखवणार आहे, सादर करणार आहे. प्लीज सर्वांनी हे पत्र नीट वाचा. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नागरिकांच्या सुरक्षेसाठी, अधिकाऱ्यांचं काही म्हणणं नाही बरं का, यातल्या कुठल्याही अधिकाऱ्यांचं अगदी खालपासनं ते अगदी आयुक्तापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांचं शूटिंग घेण्याला विरोध नाही, कारण का ते संविधानाच्या विरुद्ध जातं. तर त्यांचं म्हणणं असं की नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जे तक्रारदार येतात, ते जे काही त्यांचा जनता दरबार भरते तिथे तक्रारदार येतात, तर तिथे घेऊ नका, काही ठराविक ठिकाणी ते घेऊ नका, कारण का इकडे नागरिक येतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी, तक्रारदारांच्या सुरक्षेसाठी हे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता मला त्यांनी या बाबतीत उत्तर द्यावं. माझ्याकडे माझ्याकडे नाला हरवला आहे किंवा नाला बुजवला जो आहे त्याच्यामध्ये जे तक्रारदार आहेत ऋषिकेश गायकवाड यांचे स्वतःचं मला विनंतीचं पत्र आहे, ते सुद्धा मी तुमच्यासमोर दाखवत आहे.
तर हे तुम्ही नीट परत वाचा. त्यांनी मला विनंती केलेली, ते स्वतः तक्रारदार आहेत आणि त्यांचंच आता हिअरिंग होणार आहे उद्या म्हणजे सात तारखेला. याचं चार वाजता हिअरिंग होणार आहे महानगरपालिकेमध्ये. येवलेकर जे आहेत सुप्रिटेंडेंट इंजिनियर त्यांच्या केबिनमध्ये होणार आहे. तर तिथे ऋषिकेश गायकवाड यांनी मला विनंतीचं पत्र केलेलं आहे की मिलिंद जाधव कृपया या हिअरिंगचं चित्रीकरण करावे, कारण का जे काही हिअरिंगमध्ये होत आहे ते लोकांसमोर येणे खूप गरजेचं आहे. कारण का बिल्डर जे आहे ते आपलं म्हणणं मांडत असतात आणि तक्रारदार आहे ते आपलं म्हणणं मांडत असतात. नक्की काय आहे, तिथं नाला होता का नव्हता, जर होता आणि तो बुजवण्यात आला तर मग ह्यांनी नोटीस पाठवलेली आहे, त्या नोटीसवर कारवाई का नाही केली, जर नाला नव्हता तर मग महानगरपालिकेने नोटीस का पाठवली, हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या हिअरिंगमध्ये मिळणार आहे. आणि ऋषिकेश गायकवाडसुद्धा या संदर्भातले प्रश्न सगळे विचारणार आहेत. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की मी एका बाजूला जे विटकरांनी दिलेलं आहे मला तीन तारखेला जे पत्र दिलं आहे तेही तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर हिअरिंगचे पत्र तुम्हाला मी दाखवतो जे मला ऋषिकेश गायकवाड यांनी शेअर केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला ऋषिकेश गायकवाड यांचं विनंतीचं पत्रसुद्धा मी तुम्हाला सगळं दाखवतोय. हे तिन्ही पत्र हे तिन्ही पत्र नीट मन लावून वाचा. आणि मित्रांनो, आता मला ते कसे अडवतील हे बघणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. त्याचबरोबर मी म्हणतो की मी जरी मला जरी अडवलं तरी ऋषिकेश गायकवाड याला त्यांनी अडवू नये, त्यांना व्हिडिओ काढून द्यावा असं माझंही म्हणणं आहे. पण मलाही अडवायचं काही कारण नाही, कारण का मी स्वतः पुण्याचा नागरिक आहे, मी शूटिंग घ्यायला तयार आहे आणि अधिकाऱ्यांचं काही ऑब्जेक्शन नसेल तर अधिकाऱ्यांचं शूटिंग घ्यायला तयार आहे. आणि तक्रारदारांनी जर विनंती केली, त्यांचं ऑब्जेक्शन आणि त्यांची काळजी तुम्हाला होती ना, तर ते स्वतः तक्रारदारांनी मला विनंती केलेली आहे आणि ते तक्रारदार तक्रार काही करणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आता विटकरांचं काय म्हणणं आहे हे मला विटकरांच्या तोंडून सुद्धा ऐकायचं आहे. तर मित्रांनो, त्यांनी जर परवानगी दिली तर परत विटकरांची मी बाईट घेईन आणि तुमच्यापर्यंत येईन. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का, उद्या सात तारखेला सात मार्च दोन हजार पंचवीसला चार वाजता हे हिअरिंग होणार आहे येवलेकरांच्या केबिनमध्ये. ह्याच्यामध्ये शेवटी मी तुम्हाला हे सांगतो की हे जरी कॅन्सल जरी झालं ना तर याच्या मागं काहीतरी काळं बेरं आहे असंच मी म्हणेन आणि त्यामुळे हे कॅन्सलही होऊ नये आणि याचं सर्व शूटिंग करायची परवानगी सर्वांना मिळावी टी व्ही टेन सहित. आणि टी व्ही टेनला जर मिळाली तर मी शंभर टक्के तिथं उपस्थित राहून सगळं काम सोडून हे करणार आहे. कारण का सत्तावीस तारखेनंतर ही पहिलीच वेळ आहे ज्यावेळी विटकरांनी मला अडवत होते आणि आता मला त्यांचं जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहे ते दूर करून मी आता त्यांना परवानगी मागत आहे आणि त्यामुळं ते आता त्याच्यावर काय म्हणतात हे सुद्धा आपण लोकांसमोर आणणार आहे. मित्रांनो, कॉमेंट करायला विसरू नका, खूप छान कॉमेंट येत आहेत. आणि परत एकदा मागच्या सगळ्या माझ्या बाईट्सवर जे काही काही बाईट्स लाखापर्यंत, तीन लाखापर्यंत. आता विटकरांची बाईट तर पन्नास हजारच्या पुढे गेली, साठ हजारच्या पुढे गेलेली आहे. आणि तिथं कॉमेंटसुद्धा वाचा, कॉमेंटसुद्धा हजार हजार कॉमेंट्स आलेले आहेत. आणि सगळे जे नागरिक आहेत ना ते काय म्हणतायत ते बघा. मी तुम्हाला फक्त एक सूचना देतो की शंभर टक्के जे ज्यांनी ज्यांनी ते बघितलेलं आहे त्यातलं नाईंटी सेवन सत्त्याण्णव टक्के हे शूटिंग व्हायला पाहिजे, म्हणजे माझ्या बाजूनं आहे. आणि फक्त दोन ते तीन टक्के फक्त काही कारणानं ते विरोध करतायत की हे बरोबर नाही वगैरे. तर तुम्हीच बघा, लोकशाहीमध्ये हे पर्सेंटेज बघा, नाईंटी सेवन विरुद्ध तीन टक्के. तर हेही बघा आणि सगळ्या सर्व गोष्टीवर कॉमेंट करा. शांत बसू नका, गप बसू नका. ही तुमची शेवटची वेळ आहे तुम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी. मी माझ्या स्वतःला वाचवीनच, पण तुम्ही आता तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला वाचवू शकता का नाही हे तुम्ही बघा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.